नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी कोकणी सिद्धेश या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आताच कॉलेज सुटला आणि त्यानंतरला मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत होतो, बघत होतो आपले सबस्क्राईब किती वाढलेत. आणि आता मी एक व्हिडिओ टाकले, आपली काहीतरी गजा किंगची व्हिडिओ टाकले. तर विषय काय माहिती आहे का मित्रांनो, आपल्या चॅनलला आज 500 सबस्क्राईब कंप्लीट आहेत. तर लोकं म्हणतील 500 सबस्क्राईब एवढी काय मोठी गोष्ट नाही, पण आमच्यासाठी क्रिएटर लोकांसाठी आमची काय मोठी गोष्ट आहे. कारण विषय काय माहिती आहे का, जी आम्ही मेहनत करतो ती लोकांना काही समजू शकत नाही. जी आम्ही म्हणजे बोललात तर माहिती आहे काय, आम्हाला क्रिएटर लोकांचं कसं म्हणजे आयुष्य असतो की आम्हाला लाईक फॉलोअर जास्त येत नाही, तरी पण आम्ही म्हणजे एक आशेने करतो, कारण आज लाईक भेटेल, दुसरी व्हिडिओ कधीतरी व्हायरल होईल. तर मित्रांनो, फायनली आज आमचे 500 सबस्क्राईब झालेत. तर आमचं टार्गेट फक्त एकच आहे की 1K आम्हाला सबस्क्राईब करायचे आहेत आणि 4000चा वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. तो झाला का नंतरला आपोआप म्हणजे 1K आणि 4000चा वॉच टाईम कंप्लीट झाला का मग पेमेंटचा ऑप्शन येतो. ऑप्शन आला का पुढची प्रोसेस चालूच राहते. म्हणजे आपल्या आपोआप सबस्क्राईब वाढू शकतात की आपण जर प्रमोशन केला यूट्यूबला तर आपले सबस्क्राईब वाढू शकतात. फक्त 1000 आपल्याला कंप्लीट करायला लागतात. तर thank you so much, तुम्ही आम्हाला एवढा सपोर्ट केला. आणि लवकरच आम्ही एक म्हणजे आता गावची माहिती, दासगाव गावाची माहिती मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्या पण ह्याला मला सबस्क्राईब करा, लाईक करा नवीन असाल तर. आणि पाठी मयूर आहे का, आता 4:15च्या गाडीला मयूर आता आलेला. तर मयूरची आता कॉलेज सुटलाय, तर मयूर आता भेटलाय. मयूर काय सांगू शकतो?
तर मित्रांनो, आम्हाला 500 सबस्क्रायबर आता आजच पूर्ण झालेले आहेत, तर thank you तुमचा. आणि मी आता जास्त व्हिडिओ दिसणार नाही, कारण की माझे 10वीचे बोर्ड एक्झामची तयारी करायची आहे मला आणि असे प्रॅक्टिकल पण सुरू होणार आहेत म्हणून.
तर गाईज चला let's go. आम्हाला काहीतरी आम्ही पण नवीन आणण्याचा, मी स्वतः नवीन आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इश्यू काय आला, फक्त ड्रोनचं जर एक सिनेमॅटिक शूट पाहिजे होते, त्यासाठी थोडं थांबायला लागतोय. तर एक हा म्हणजे ओळखीचा एक दादा आहे, त्यांनी दिल्यानंतर आपले होईल, नाही तर आपल्याला कॉपी कोणाची तरी घ्यायला लागतील. दासगावचे जे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ते दासगावचे म्हणजे ब्रिजचे. तर चला नवीन आणण्याचा प्रयत्न करू. Thank you so much, पुन्हा एकदा बोलतोय, असंच प्रेम करत राहा. चला thank you so much, धन्यवाद.